श्रीराम जय राम जय जय राम श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांची प्रवचन आजचे प्रवचन अठ्ठावीस सप्टेंबर अनुसंधानात राहिल्यावर अभिमान गळून जातो अभिमान सोडून जो ग्रहस्थाश्रम पाय तोच पर मारते अभिमान सोडल्याने ग्रहस्थाश्रम चांगला होतो मी म्हणेन तसे होईल असे कधीही म्हणू नये अभिमानाच्या पायावर उभारलेली इमारत डळमळीत होणारच अभिमान हा देहाचा आणि तत्संबंधी विषयांचा असतो अभिमानाचे मूळच काढून टाकावे म्हणजे मी देहाचा आहे है म्हणतो हेच काढून टाकावे हा देह माझा नाही हे आपल्याला पटते पण अखंड सहवासाने आपले त्यावर प्रेम जडते इंदा देहावर प्रेम जडले म्हणजे मग अभिमानाला त्याच्या पाठोपाठ लोभ क्रोध येणारच अभिमान म्हणजे मी करता ही भावना असली ही भावना टाकून काम केले तर व्यवहारात कुठे नडते आपल्या देहाचा आणि मनाचा फार निकटचा संबंध आहे पण देह केव्हा तरी जाणार असल्याने त्याला इतके महत्त्व नाही नुसता जाडजोड देह कामाचा नाही आपले मन तयार झाले पाहिजे मी भगवंताचा आहे हे एकदा मनाने जाणून घेतले म्हणजे मग अभिमान रहित होता येते नेहमी भगवत भजनात राहण्याचा प्रयत्न करा म्हणजे अभिमान शिवणार नाही डोळ्यात पाणी आणि भगवंताला आळवावे त्याला शरण गावे भगवंत पुका केल्याशिवाय राहणार नाही आपण आपल्या मर्यादा ओळखून मागावे अमुक एक गोष्ट अमक्या तऱ्हेने घडावे असे जोपर्यंत आपल्याला वाटते आहे तोपर्यंत भ्यबराच्या मार्गाने जो योग्य प्रयत्न आहे तो आपण केला पाहिजे पण प्रयत्न केल्यावर मात्र त्याचे फळ भगवंतावर सोपवावे आणि जे काही घडेल त्यामध्ये समाधान मानावे आपले अंतकरण नेहमी शुद्ध ठेवावे रात्री निजण्यासाठी पडले असताना आपले अंतरंग की मी द्वेष मत्सर करतो का तसे असेल तर मना का ते मनातून जबरीने काढून टाकावे ते थोडे जरी शिल्लक राहिले तरी आपल्या परमार्थाच्या आड येणार आहे आपल्या मनाने आपल्याला निश्चयाने असे सांगितले पाहिजे की मी कुणाचाही द्वेष करीत नाही आपले अंतकरण इतके शुद्ध आणि सरळ असावे की आपण तर कुणाचा द्वेष मसर करू नयेच नाही परंतु दुसरा कुणी आपला द्वेष करीत असेल ही कल्पना सुद्धा आपल्याला येता कामा नये मी भगवंताचा आहे या देहाचा नाही असे अखंड अनुसंधान ठेवून आपल्याला भगवत स्वरूप का होता येणार नाही जो आत बाहेर भगवंताने भरून राहील किंवा त्या ज्ञानाने भरून राहील तोच खरा ज्ञानी होय आणि जाणीव ज्याप्रमाणे देहाला व्यापून असते त्याप्रमाणे भगवंताचे स्मरण ज्याचे मन व्यापून टाके तोच खरा साधक तोच खरा अनुसंधानी आणि तोच खरा मुक्त समजावा विस्तवा जवळ तूप ठेवले की ते वितळते तसे नामाची शेगडी ठेवली की अभिमान बितळलाच पायी श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम, श्री राम